तर बघा काय माहिती आहे, टी ई टीच्या निकालाची घोषणा येत्या पंधरा जानेवारीपर्यंत होणार. उत्तर सूचीवर आक्षेप घेण्यासाठी येत्या अठ्ठे अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत मुदत मुदत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने तेवीस नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी परीक्षेची तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. या उत्तरसूचीवर उमेदवारांना उमेदवारांना येत्या अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत आपले आक्षेप नोंदवता येणार आहे. या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पंधरा जानेवारीपर्यंत परीक्षेचा नि अंतिम निकाल जाहीर केला जाणार असल्याची माहिती परीक्षा परिषदेचे आयुक्त डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंचवीस हजार उमेदवारांची उपस्थिती. यंदा शत यंदा छत्रपती संभाजीनगरमध्ये पंधरा केंद्रावर पंचवीस हजाराहून अधिक उमेदवारांनी परीक्षा दिली. संपूर्ण राज्यात सुमारे चार लाख परीक्षार्थी या परीक्षेला बसले होते. यंदा कार्यरत शिक्षकांसाठी टी ई टी अनिवार्य करण्यात आल्याने परीक्षार्थीच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली. गैरप्रकार रोखण्यासाठी परिषदेने यावर्षी आधुनिक तंत्रज्ञानाचा कडक वापर केला होता. अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत प्राप्त झालेल्या आक्षेपाची पडताळणी करून अंतिम उत्तरसूची निकाल जाहीर करण्याचं नियोजन सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या नऊ सप एक सप्टेंबरच्या आदेशानुसार पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा अनिवार्य करण्यात आली. या शिक्षकांना सेवानिवृत्तीला केवळ पाच वर्ष शिल्लक आहेत, त्यातून त्यांना यातून वगळण्यात आलं आहे. शिक्षकांना अधिक संधी मिळावी यासाठी आता वर्षातून दोनदा परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आलं आहे. यानुसार पहिली परीक्षा जूनमध्ये आणि दुसरी नोव्हेंबरमध्ये घेतली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.